चंद्रपूर शहरालगत सीनाळा मसाळा नवेगाव या पुनर्वसित गावातील नागरिकांनी वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडच्या विरोधात सुरू केले आंदोलन. चंद्रपूर शहरालगत असलेल्या सीनाळा, मसाळा आणि नवेगाव या तीन गावांचे पुनर्वसन महाऔष्णिक वीज केंद्र समोरच्या कोयना गेट भागात सहा वर्षांपूर्वी करण्यात आले. या गावांच्या जमिनी सरकारी कोळसा कंपनी वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडने घेत या लोकांना नव्या जागा दिल्या. मात्र नव्या जागी उत्तम पुनर्वसन केले जाईल असे आश्वासन दिल्यावरही ते फोल ठरले आहे. रोजगारही दिला नसल्याने ग्रामस्थ संतापले असून साधा पाणी पुरवठा देखील या वसाहतीत होत नाही. दुर्गापूर कोळसा खाणीच्या कार्यालयासमोर ग्रामस्थांनी उग्र आंदोलन सुरू केले आहे. आंदोलकांनी व्यवस्थापनाला आज दिवसाभरापुरता वेळ दिला असून अन्यथा कार्यालयात शिरू असा इशारा दिला आहे.
आम्ही सतत सहा वर्ष संघर्ष करतोय. आमच्या स्वतःच्या हक्काच्या काही मागण्या आहेत. आज आम्ही ज्या जुन्या सीनाळा मसाळा नवेगाव इथे राहत असताना डब्ल्यू सी एल प्रशासनाने आम्हाला दिशाभूल करून आज पुनर्वसन आज कोयना गेट समोर इथं सीनाळा मसाळा नवेगाव बसवण्यात आलेलं आहे. त्या गावामध्ये आम्हाला डब्ल्यू सी एल प्रशासनाने सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, आम्ही तुम्हाला पाण्याची व्यवस्था करून देऊ, आम्ही तुम्हाला स्वतःच्या हक्काची जागा देऊ, असं बोलून आम्हाला आज सहा वर्ष पूर्ण होऊन सुद्धा पत्रव्यवहार करत असताना सुद्धा आम्हाला आतापर्यंत उत्तर दिलेलं नाही. आणि आज करून देतो, उद्या करून देतो असे सभेरे जीएम आम्हाला डावलाडुलीचे काम करत आहे. आणि सतत बाहेरच्या कंपन्या येतात, बाहेरचे एमपी युपीचे बिहारचे लोक आणतात, स्थानिकांना रोजगार देत नाही. तर रोजगार का बरं नाही देत? आणि जेव्हा आम्ही लेखी उत्तर मागतो तर आम्हाला लेखी उत्तर देत नाही. पहिली मागणी आमची अशी आहे, पिण्याचे शुद्ध पाणी आमच्या घरोघरी देण्यात यावे. तुम्ही म्हटले होते की हिरे नदीपासून आम्ही तुम्हाला घरोघरी पाईपलाईन टाकून देऊ. आतापर्यंत सहा वर्ष होऊन सुद्धा पाईपलाईन टाकून दिलेली नाही. त्याच्यानंतर रोजगारांना कोणत्या कंपनी येतात, याच्या आधी तीन चार कंपन्या येऊन गेल्या, पण तिथे आमच्या कोणत्याच मुलाला आज आम्हाला रोजगार दिलेला नाही. आज आमचा परिवार हा पूर्ण उद्ध्वस्त परिवार झालेला आहे. आज आम्हाला स्वतः बाहेर जाऊन काम करायला लागत आहे. आज आम्ही दोनशे रुपये कमवायचं तर परिवाराला कसं पोसायचं? आमच्या परिवारामध्ये आज चार लोक असतात तर पन्नास रुपये घेऊन जगायचे का? आणि तुम्ही का आज एक बुधवार करता तुम्ही पन्नास हजार उचलता? तुम्हाला लाज वाटायला पाहिजे डब्ल्यू सी एल प्रशासनाला. डब्ल्यू सी एल प्रशासनात झोपलेले आहात का? भले याचे लेखी उत्तर तुम्ही जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. आणि दोन तासामध्ये मला उत्तर पाहिजे, ते पण संपूर्ण गावाच्या खाली बसून मला संपूर्ण गावासमोर पत्र पाहिजे की आम्ही उद्या काम चालू करू आणि आम्हाला टाइम वेळ नको. आता आम्ही तुमचं खूप खपवून घेतलं, आता अद्यापही खपवून घेणार नाही.